गोष्टीचे नाव आहे देवाचा आशीर्वाद. राजू आपल्या मित्रांसोबत मैदानात खेळत होता. खेळून झाल्यावर सगळे मित्र जवळच असलेल्या एका मंदिराच्या पारावर विश्रांतीसाठी बसले. त्यांच्या गप्पा गोष्टी, हास्यविनोद चालू असताना एक गृहस्थ मंदिरात आले. आपले बूट बाहेर काढून ते मंदिरात शिरले. दिनू म्हणाला, आपण या काकांचे बूट लपवून ठेवूया. मग बाहेर आल्यावर ते शोधाशोध करतील, ते बघून खूप मज्जा येईल. चला, त्यांची गंमत करूया. राजू म्हणाला, मित्रांनो, कुणाची अशी चेष्टा करणं बरं नाही. त्यांचे फाटलेले बूट आणि एकंदरीत अवतार पाहता ते खूप गरीब आणि दुःखी आहेत असं दिसतंय. माणूस जेव्हा दुःखी असतो ना, तेव्हा तो आपलं गाऱ्हाणं देवाकडे मांडायला येतो. तेव्हा आपण त्यांची मदत करून त्यांच्या चेहऱ्यावरचे आश्चर्याचे भाव पाहिले पाहिजेत, नाही का? गणू म्हणाला, पण मग काय केलं पाहिजे? राजूने आपल्या खाऊच्या पैशातले 5 रुपये काढले. त्यानंतर मग कुणी 1 रुपया, कुणी 2 रुपये असे जमा केले. असे एकूण 25 रुपये जमले. ते त्यांनी त्या काकांच्या बुटामध्ये ठेवले आणि सगळे मंदिराच्या भिंतीमागे लपून त्यांची गंमत पाहू लागले. ते काका बाहेर आले आणि पाहतात काय, बुटामध्ये काहीतरी चमकत आहे. नीट पाहिल्यावर त्यांना ती नाणी दिसली. त्यांच्या चेहऱ्यावर आश्चर्य आणि विलक्षण आनंद दिसत होता. आजूबाजूला तर कोणीच नाही. मग कोणी बरं ही नाणी ठेवली असतील? नक्कीच देवाला माझी दया आली. माझी प्रार्थना ऐकून त्यानेच एखाद्या देवमाणसाला मदतीसाठी पाठवलं असणार. त्यांनी हात जोडत म्हटले, देवा, तू किती दयाळू आहेस. बरेच दिवस काम मिळालं नाही, त्यामुळे उपासमार होऊ लागली. पण तू मात्र माझ्या 2 वेळेच्या जेवणाची व्यवस्था केलीस. ज्या कोण्या देवमाणसाने ही मदत केली त्यांचं खूप खूप भलं कर, त्यांना आनंदात ठेव. असे म्हणून ते भरल्या डोळ्यांनी जायला निघाले. राजू आणि त्याचे मित्र मंदिराच्या आडोशाला उभे राहून हे सारं दृश्य पाहून अवाक झाले. बिचाऱ्या गरीब माणसाची चेष्टा करून आपण किती मोठं पाप करणार होतो.
पण राजूने आपल्याला त्यातून वाचवलं. सर्व मित्र म्हणाले, राजू, खरंच आज आपल्याला देवाने खूप खूप आशीर्वाद दिले. दुसऱ्याला आनंद देण्याइतकं सुख या जगात.